shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे 15 जानेवारी 2024. नवीन वर्षामध्ये आलेला हा पहिला सण मकर संक्रांती. सगळ्यात आधी माझ्या यूट्यूबच्या सर्व फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये आलेला हा पहिला सण तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराट घेऊन येऊ देत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तिळगुळासारखंच तुमच्या आयुष्यामध्ये माधुर्य कायम टिकून राहू देत. तर पहा, मकर संक्रांती हा सण आपल्या सर्व सवाष्ण स्त्रियांसाठी एक मोठा उत्सव पर्वणीच असते. अखंड सौभाग्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देण्याबरोबरच तिळाचे अनेक उपाय आपण घरामध्ये करत असतो. तर असाच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष, अडचणी, भांडणं, कटकटी संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. अशा या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला काही विशेष उपाय करायचे असतात. तर बघा, आज मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12पर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये धनाविषयक काही समस्या असतील, जसं की घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, थोडक्यामध्ये तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर नाही. यासोबतच तुमच्या पतीच्या नोकरीविषयक काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, पतीची प्रगती होत नसेल, काही ना काहीतरी अडचणी किंवा अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येत असतील, किंवा तुमच्या मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतील, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, तुम्हाला काही पितृदोष असेल, घरामध्ये असलेली नकारात्मकता असेल, ती संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय करायचा आहे आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12पर्यंत कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. तर या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं मोठं भांडं घ्यायचे किंवा तुम्ही एक पंती घेऊ शकता किंवा तुम्ही सरळ सरळ एक ताम्हण घेतलं तरीही चालेल, हरकत नाही. आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साध्या 7 कापराच्या वड्या घ्या, हरकत नाही.
आता या भीमसेनी कापराच्या वड्यांवरती आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तुपामुळे ह्या वड्या ज्या आहेत त्या जास्त वेळ जळतात. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरत असाल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि ते तूप जे आहे ते भीमसेनी कापरावरती टाका. त्यानंतर तुम्हाला अजून एक महत्त्वाची वस्तू घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्याला आंब्याच्या झाडाचं एखादं लाकूड घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. बघा, आंब्याच्या पानाचा उपाय आपण घरामध्ये करत असतो, जसं की आंब्याच्या पानाचं तोरण आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो, जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. आणि हे आंब्याच्या झाडाचं खोड किंवा लाकूड आपण वापरल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. त्यासाठी आपल्याला हे आंब्याच्या झाडाचं लाकूड वापरायचं आहे. यासोबतच आपल्याला अजून काही वस्तू घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये आपल्या घरामध्ये आज मकर संक्रांती असल्यामुळे पांढरे तीळ असणार आहेत. त्यासोबतच जर घरामध्ये काळे तीळ असतील तर ते दोन्ही पण तुम्हाला चिमूटभर घ्यायचे आहेत. यासोबतच तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी हरकत नाही. तर बघा, हे पांढरे तीळ, काळे तीळ आणि त्यासोबतच पिवळी मोहरी ह्या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व सदस्यावरून डोक्यापासून पायापासून ह्या वस्तू आपल्याला 3-3 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. बघा, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असते, किरकिर करत असते, त्याचं कोणाशीही पटत नसतं, घरात आल्याबरोबर त्याचे वादविवाद सुरू होतात, अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 3 वेळा ही वस्तू ओवाळून घ्यायची आहे. एखादी व्यक्ती घरामध्ये सतत आजारी पडत असेल तिच्यावरून सुद्धा ही वस्तू उतरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जे मातीचं भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या, शुद्ध गाईचं तूप टाकलं आहे, त्यानंतर आंब्याच्या झाडाचं लाकूड आपण टाकलेलं आहे, त्यामध्येच ह्या उतरून घेतलेल्या वस्तू आपल्याला टाकायच्या. बघा, यामध्ये असलेली एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तरी हरकत नाही, जेवढ्या वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तेवढ्या वस्तू तुम्ही उतरून घेऊ शकता. बघा, आज मकर संक्रांत असल्याने आपल्या घरामध्ये पांढरे तीळ हे असतातच, काळे तीळ नसतील तर फक्त पांढरे तीळ घ्या, पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्या. मोहरी ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. यासोबतच तुम्हाला अजून 2 वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामध्ये अख्ख्या 2 लवंगा आणि 2 वेलचीसुद्धा यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर भीमसेनी कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा भीमसेनी कापूर प्रज्वलित केल्यानंतर मकर संक्रांत असल्याने एक अतिशय महत्त्वाची वस्तू तुम्हाला यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे एक छोटासा गुळाचा खडा तुम्हाला या कापूरदानीमध्ये टाकायचा आहे. आता सगळ्या वस्तू जळत असताना तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये मोबाईलवरती कालभैरवाष्टक लावायचं आहे. बघा, आज मकर संक्रांती हा सण सोमवारी आल्याने somvar हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित मानला जातो. त्यांना अतिशय प्रिय असलेलं कालभैरवाष्टकची सेवा आपल्याला यावरती करायची. कालभैरवाष्टकचं पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता, वास्तुदोष, आपल्याला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. कालभैरवाष्टकचं पठण तुम्ही करू शकता किंवा तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. आता त्यानंतर तुम्हाला हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत ते मातीचं भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे.
घराच्या कोपऱ्यानकोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून हे मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला थोड्या वेळासाठी हे मातीचं भांडं ठेवायचं. हा उपाय करत असताना आपल्या घराच्या सर्व खिडक्या, दारं थोड्या वेळासाठी उघडी ठेवायची आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे भांडं ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे निघून जाईल आणि घरामध्ये फक्त लक्ष्मीच प्रवेश करेल, अलक्ष्मी प्रवेश करू शकणार नाही. त्यानंतर ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि परत आपल्या देवघरासमोर हे मातीचं भांडं आणून ठेवायचं आहे. असा हा प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12पर्यंत तुम्हाला करता येईल. बघा, आज मकर संक्रांती आहे. आजच्या या शुभ दिवशी तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर ही जी रक्षा आहे या कापूरदानीमध्ये असलेली, ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला या कापूरदानीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ती रक्षा जी आहे एखाद्या झाडाला तुम्हाला टाकायची आहे. फक्त तुळशीला सोडून कोणत्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही ही रक्षा टाकून देऊ शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता निघून जाईल. किंवा तुम्ही सरळ डस्टबिनमध्ये सुद्धा ही रक्षा टाकून देऊ शकता, हरकत नाही. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.